श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
दादा, रजिस्टर ऑफिस जे आहे नारायणगावचं, ते खाजगी एका ठेकेदाराच्या घशात घालायचं चाललंय का एखाद्या सार्वजनिक जागेत चाललंय? काय आहे तो प्रकार?
नाही बघा, तिथे शासकीय जागा कुठे नाही आणि आता जी आहे ते शासकीय नाही आहे, ती पण खाजगी जागा आहे. ती एक मुस्लिम बांधवाची जागा आहे. तो सुद्धा रजिस्टरला सांगले की माझी जागा सोडा, आता खूप वर्ष तुम्ही माझी जागा वापरली, तर डेव्हलपमेंट करायची आणि शासनाला पर्याय दुसरी जागा नाही आहे. आणि खाजगी घशामध्ये कसं काय, त्याचे काही पैसे देते का शासन? फुकट घेतोय ना आपण, फुकट जागा मिळते ते सोडायची कशाला? हे जे वक्तव्य करतात हे लोक मूर्ख आहेत. हल्ली मूर्खांचा गाजावाजा चाललाय, मूर्खांचा गाजावाजा. अधिकारी मूर्ख झालेत आणि काही लोकांचे मूर्खपणाचा आव आणतात ते सुद्धा त्यांच्या नादाला लागलेले आहेत. त्यामुळं असं आहे, जनता हुशार आहे, जनतेला सगळं समजतं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तात्पुरत्या असतात, नंतर मग आयुष्यभर कळतं आपल्या जनतेच्या आरसा पाहिला तर आपली लायकी काय आहे, आपली चौकट काय होती, आपण काय वागायला पाहिजे होतं. त्यामुळे हा थोडा भास आहे, हा भास दूर होईल. लोकांना टॉयलेटला जाता आलं पाहिजे, वेटिंग करता आलं पाहिजे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा लोक तुम्हाला टॅक्स देऊन त्या ठिकाणी वेटिंग करतात आणि मग वेटिंग करणाऱ्या माणसाला सुविधा ह्या मिळाल्या पाहिजेत. त्या बिचाराला म्हणजे जो पैसे घेऊन दरवाजात उभा आहे त्याला फटफाटला चिखलात गळात बसायला लावायचं आणि नाही त्या गोष्टीला स्टंट करायचा. त्यामुळे हे स्टंटपणा जो आहे तो आताच्या काळामध्ये खूप संयुक्तिक वाटत नाही, योग्य वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही सगळी गोष्टी बाजूला ठेवून आपण लोकांना काय आपल्याला चांगलं देता येईल, समाजाची काय व्यवस्था करता येईल. त्यामुळं नवीन ठिकाणी 99 वर्षाच्या करारावर आणि 1 रुपया वर्षाला भाडं, 1 रुपया वर्षाला भाडं म्हणजे त्याची दिवसाची किंमत काय झाली, जरा कोणतरी मला समजून सांगावे की एवढं भाडं जातं आहे, 1 रुपया वर्षाला भाडं. आणि कोण असेल 1 रुपया वर्षाला भाडं घेणारा तर मला सांगावं.